सर्वांनी इकडे तोंड करून उभा करा, सगळ्यांचा फोटो येतो. इकडे उभा, इकडे तोंड करा, इकडे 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 इकडे.
झाला जागृत स्वाभिमान, झाला जागृत स्वाभिमान, पिवळ्या झेंड्या.
विष्णू भाऊ कसबे साहेब यांच्या नेतृत्वाखाली राजधानी ते उपराजधानी आरक्षण क्रांती महापदयात्रेचे मौजे ढोकी या ठिकाणी आगमन झालेलं आहे. लागलीच आता थोड्याच वेळात भाऊंचा जाहीर नागरी सत्कार व भव्य, त्यामुळं कुठंतरी आपणही विष्णुभाऊंचे उपकार या जन्मात तरी फेडू शकणार नाहीत. त्यामुळं त्यांचे उपकार नाही, पण त्यांचं कमीत कमी त्यांनी आपल्यावर केलेल्या उपकाराचं व्याज देण्यासाठी आपल्याला बारा डिसेंबरला नागपूरला जायचंय आणि आपल्या प्रत्येकाच्या घराला कुलूप लावून जायचंय. ह्या या ठिकाणच्या जे काही काळापूर्वी सत्तेत होते ते आज विरोधात आहेत, काही काळापूर्वी विरोधात होते ते आज सत्तेत आहेत. ह्यांच्या बाबतीत फक्त एकच म्हणावं लागल, हे एका माळाच्या मनीने यांना ओवाय नाही कुणी. ही लढाई आमदारकासाठी नाही बांधवांनो, ही लढाई खासदारकीसाठी नाही, ही लढाई मंत्रिपदासाठी नाही. आत्ताच बालाजी भाऊंनी सांगितलंय, ही लढाई तुमच्या माझ्या उद्याच्या मुलाबाळांच्या भविष्यासाठी आहे. त्यामुळं येत्या बारा तारखेला आपण सर्वांनी नागपूर या ठिकाणी उपस्थित राहावं एवढी विनंती करतो आणि यानंतर भाऊला विनंती करतो.
शिल्पकार, जगतविख्यात, विश्वविख्यात थोर साहित्यिक साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना प्रथमतः या ठिकाणी विनम्र असं अभिवादन करतो. छत्रपती शिवराय, छत्रपती शाहू महाराज, अहिल्यादेवी होळकर या महापुरुषांना या ठिकाणी विनम्र असं अभिवादन करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही विनम्र असं अभिवादन करतो.
शिक्षणाचे जनक महात्मा ज्योतिबा फुले यांनाही विनम्र असं अभिवादन करून महात्मा ज्योतिबा फुलेंचे सामाजिक आणि राजकीय गुरु आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद यांना पहिल्यांदा या ठिकाणी विनम्र असं अभिवादन करतो. स्वातंत्र्यवीर वीदा सावरकर यांनाही विनम्र असं अभिवादन करून विदा सावरकरांचे क्रांतिकारी गुरु आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके यांनाही विनम्र असं अभिवादन करून वासुदेव बळवंत फडकेंचेही गुरु आद्य क्रांती गुरु लहुजी वस्ताद यांना दुसऱ्यांदा या ठिकाणी विनम्र असं अभिवादन करतो. तुमच्या माझ्या खिशामध्ये, मान्यवरांच्या पाकिटामध्ये, माझ्या ताईच्या बटव्यामध्ये असलेल्या रक्कम रुपये एक पासून ते रक्कम रुपये पाचशे पर्यंत या प्रत्येक नोटे नोटेवरती ज्या महात्मा गांधींचं चित्र आहे त्या महात्मा गांधींना देखील या ठिकाणी विनम्र असं अभिवादन करून महात्मा गांधींचे राजकीय आणि वैचारिक गुरु लोकमान्य टिळक यांनाही विनम्र असं अभिवादन करून लोकमान्य टिळकांचाही गुरु आद्य क्रांती गुरु लहुजी वस्ताद यांना तिसऱ्यांदा या ठिकाणी विनम्र असं अभिवादन करतो. या देशातील पहिली मागासवर्गीय आणि दलित विद्यार्थिनी आणि शिक्षिका मुक्ताताई साळवे यांनाही या ठिकाणी विनम्र असं अभिवादन करून या देशासाठी, राज्यासाठी आणि गावागावासाठी ज्या ज्या मांगवीरांनी आपलं बलिदान दिलं अशा तमाम ज्ञात अज्ञात सर्वच मांगवीरांना या ठिकाणी विनम्र असं अभिवादन करतो. आजवर मातंग समाजाचा इतिहास राहिलेला आहे. मांगाने आजपर्यंत सगळ्यांसाठी केलं, हिंदुत्वासाठी मांगाने आपलं योगदान दिलं, बहुजनांच्या लढ्यासाठी मांगाने चळवळीमध्ये आपलं योगदान दिलं, दलितांच्या चळवळीमध्ये, नामांतराच्या लढ्यामध्ये माझ्या मांगाने आपलं योगदान आणि बलिदान दिलं. मात्र पहिल्यांदाच माझ्या मांगाच्या भावी पिढीच्या भविष्याच्या प्रश्नावर ज्या मांगवीराने आपलं बलिदान दिलं त्यामध्ये आपल्या बाजूच्या जिल्ह्याचे स्वर्गीय संजय भाऊ ताकतोडे, त्याचबरोबर बुलढाणा जिल्ह्याच्या चिखली तालुक्याच्या नायगावचा आमचा अंकुशजी खंदारे, त्याचबरोबर याच धाराशिव नगरीतील याच तालुक्यातील कळंब तालुक्यातील भोसेगावचा आमचा अविनाशजी खंडाळे, या तीनही मांगवीरांना या ठिकाणी विनम्र असं अभिवादन करतो. लहुजी शक्ती सेना आरक्षण वर्गीकरण क्रांती महापदयात्रा या ठिकाणी होत असलेल्या जाहीर सभेच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी समोर उन्हातानामध्ये बसलेल्या माझ्या भगिनी आणि बांधव आणि मंचकावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, प्रथमतः मी आयोजकांची या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. अनेक माझ्या माता भगिनी, अनेक लहुजी शक्ती सेनेचे पदाधिकारी या ठिकाणी माझ्या सत्कारासाठी या ठिकाणी आलेले आहेत. मी त्यांची देखील दिलगिरी व्यक्त करतो आणि सर्व या ठिकाणी प्रशासन इथं ज्यांना ज्यांना आजच्या सभेमुळे थोडासा त्रास होत असेल त्यांची देखील मी या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. निश्चित या ठिकाणी अनेकांची इच्छा आहे, अनेकांना वाटतंय की या ठिकाणी आम्ही बोललं पाहिजे, आम्ही भाऊंचा सत्कार घेतला पाहिजे. मात्र जवळजवळ दुपारचं एक वाजून गेलेला आहे. अजून अंतर जवळजवळ पस्तीस किलोमीटर पेक्षा जास्त आजच्या मुक्कामाचं ठिकाण आहे. मगाशी बालाजी भाऊंनी सांगितलं की या ठिकाणी काल रात्री एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनी ही आरक्षण क्रांती महापदयात्रा या आपल्या पुण्यभूमीमध्ये ढोकीमध्ये पोहोचलेली आहे आणि सकाळी ही यात्रा खऱ्या अर्थाने सुरू होणं अपेक्षित होतं. कारण विचार करा की काल अकरा वाजता येरमाळ्यातून निघालेली ही महापदयात्रा जिला ढोकीमध्ये पोहोचायला पावणे दोन वाजले, आता दुपारचे एक वाजलेत. आता जर ही पदयात्रा सुरू झाली तर आम्ही किती वाजता त्या ठिकाणी पोहोचू याची आपण या ठिकाणी विचार केला. निश्चित त्यामुळे या ठिकाणी मी आयोजकांना विनंती केली की केवळ फक्त मी थोडा वेळ या ठिकाणी घेणार आहे, कारण आम्हाला पुढेही जायचंय. खरं तर सकाळी सभा झाली असती तर ते सोयीचं झालं असतं आणि मला सविस्तर असं बोलता येत आलं असतं. मात्र दुर्दैव की वेळ या ठिकाणी फार कमी आहे. मी अनेक वेळा, अनेक दिवस, अनेक वर्ष वाट पाहत होतो की शेजारी एक ऐतिहासिक नगरी आहे, कसबे तडवडा त्याचं गाव आहे. मांग महार परिषदेसाठी जागतिक पातळीवर प्रसिद्ध असलेलं ते शहर आहे आणि त्याच्या बाजूला ढोकी नावाचं शहर आणि तालुका आहे. अनेक वर्ष मी पदाधिकाऱ्यांची आमंत्रणाची वाट पाहत होतो. गाडी होती, टू व्हीलरवर फिरायचो, बस होती, ट्रक होती, रेल्वे होती, कार्यकर्त्यांच्या फोर व्हीलर गाड्या होत्या. मात्र कार्यकर्त्यांनी, आयोजकांनी मला आजपर्यंत इथं बोलवलं नाही. शेवटी मला चालत चालत इथं यावं लागलं. निश्चित या ठिकाणी दिनांक दोन तारखेला ही आरक्षण क्रांती महापदयात्रा सुरू झालेली आहे. तुम्ही पाहत असाल, अगदी थोड्या प्रमाणावर या ठिकाणी या महापदयात्रेची चर्चा सुरू आहे. सोशल मीडियावर वातावरण तयार व्हायला लागलेलं आहे. सातवी महापदयात्रा आहे. पुणे ते नागपूर दोन वेळा गेलो, सेवाग्राम ते नागपूर एक वेळा गेलो, मुंबई पुणे ते मुंबई दोन वेळा गेलो आणि कोल्हापूर ते मुंबई एक वेळा गेलो. आजपर्यंतचे सगळे प्रवास हे मुंबईच्या दिशेने किंवा नागपूरच्या दिशेने होत असताना कधीही खंडाळ्यासारखा घाट कधीही मध्ये आला नव्हता. मात्र ही शेवटची यात्रा मी कार्यकर्त्यांना देखील सांगितलेलं आहे की बाबा रे, आता माझी वेळ संपत आलेली आहे, कारण मी राजकारणी किंवा धंदेवाला माग नाही, माझं आयुष्यातले टप्पे ठरलेले आहे. जेवढं जिथं जिथं द्यायचं तेवढं ठरलेलं आहे. नोकरी करायची होती केली, मुलांची जेवढी जबाबदारी होती तेवढी पार पाडली. नोकरी करता करता वाटलं, डोक्यात आलं, आता मांगाची सेवा केली पाहिजे, मांगाची नोकरी केली पाहिजे. दोन हजार तेराला चांगला गलेलठ्ठ पगार असताना नोकरीचा राजीनामा द्यायला सुरुवात केली. अनेक लोक म्हणली वेळ लागला, वेळ झाला, अमकं झालं, तमकं झालं. नोकरी सोडली, व्ही आर एस घेतली.